काल रात्री मुलांनी फरमाईश केली की मला ही bhaji खावीशी वाटते. मग काय, सकाळी ही bhaji लगेच बनवली. तर कढईमध्ये तेल घेतलं, त्याच्यात मोहरी जिरे टाकले, ते तडतडल्यानंतर याच्यामध्ये टाकलेली आहे bhaji. आणि आता मी याच्यामध्ये डाळ टाकणार आहे. तर ती म्हणजे मी मसुरीची डाळ धुवून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ठेवली होती आणि ती आता मी मसुरीची डाळ याच्यामध्ये टाकणार आहे. आणि टाकल्यानंतर याच्यामध्ये हळद, तिखट, कांदा लसूण मसाला, मीठ वगैरे सगळं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि हे टाकल्यानंतर व्यवस्थित हलवून आपल्याला झाकण ठेवून याला शिजवून घ्यायचं आहे. तर ही bhaji एकदम झटपट तयार होते, तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता आणि पटकन होणारी bhaji आहे. तर याला झाकण ठेवून थोडं शिजू द्यायचं. जास्तीत जास्त 10 मिनिटांमध्ये मस्तपैकी bhaji तयार होते. माझ्या मुलाला तर खूप आवडते. चला तर मग चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.